नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ता दुपारचे 3 वाजलेले आहेत, म्हणजे मी हा जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा 3 वाजलेले आहेत. दिल्लीमध्ये आता उपराष्ट्रपती पदासाठीची जी निवडणूक आहे ती आज सुरू झाली सकाळी 10 वाजता, ती संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालणार आहे. त्याच्यानंतर मग मतमोजणी होईल आणि मतमोजणीनंतर आजच्या दिवसातच आपले उपराष्ट्रपती कोण असतील हा निर्णय जाहीर होईल. तर सकाळी 10 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः पहिल्यांदा जाऊन मतदान केलेलं आहे. मग त्यानंतर बाकीचे सगळे काँग्रेसचे असतील, इतर सगळे मित्रपक्ष असतील, या सगळ्यांनी तिकडे मतदानासाठी आता गर्दी केलेली आहे आणि एकूण मतदानाची सगळी प्रोसेस जी ती आहे ती सुरू झालेली आहे. आता थोडक्यामध्ये उजळणी म्हणून मी आपलं की NDAकडनं कोण आहे, NDA म्हणजे मोदी सरकारकडनं उमेदवार कोण आहे, तर मोदी सरकारकडनं CPRadhakrishnan, जे मुंबईचे नाही आपल्याला महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, ते मुंबईचे रहिवासी आहेत, हा त्यातला एक भाग. आणि ते रहिवासी असल्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला आठवत असेल तर उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील यांना फोन केलेला होता की ते आपले महाराष्ट्राचे मुंबईचे रहिवासी आहेत, त्यामुळे त्यांना तुम्ही पाठिंबा द्या आणि उपराष्ट्रपती पदासाठी निवडून आणा. तर हे CPRadhakrishnan जे आहेत ते NDAकडनं उमेदवार आहेत. खरं तर असं सुरुवातीला वाटलं होतं की बिनविरोध ही सगळी निवडणूक पार पडेल, पण तसं झालं नाही, तसं होणार नाही असं जेव्हा चिन्ह दिसायला लागलं तेव्हा NDAकडनं राधाकृष्णन यांचं नाव आलं, कारण राधाकृष्णन हे तमिळनाडूचे आहेत आणि एकूण दक्षिणेकडच्या राजकारणामध्ये प्रभाव टाकण्यासाठी म्हणून हे नाव पुढे आणलं गेलं. पण त्याला काउंटर म्हणून इंडिया आघाडीनं सुद्धा दक्षिणेकडचेच जे आहेत BSudarshanReddy हे सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश आहेत आणि आता या दोघांमध्ये ही मुख्य लढत आहे. खरं तर असं मी म्हणणार नाही की या निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागलेलं आहे, देशाचं लक्ष केवळ यासाठीच लागलेलं आहे की उपराष्ट्रपती कोण होत आहे, पण देशाचं लक्ष नक्कीच लागलेलं आहे ते यासाठी, कारण या निवडणुकीनंतर किंवा या निकालानंतर किंवा या सगळ्या प्रोसेसनंतर राजकारण खूप बदलणार आहे दिल्लीतलं, असं सातत्याने बोललं जात आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे खूप लक्ष आहे. आता एकूण या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये साधारणतः किती सदस्य असतात, म्हणजे लोकसभा असतील, राज्यसभा असतील, असे मिळून किती सदस्य आहेत, तर ती सदस्य संख्या आहे 788.
ती आता 782 असणार आहे, कारण 6 + 1 असे काही जे सदस्य आहेत त्यांच्या जागा रिक्त आहेत, त्यामुळे 782 ती संख्या होतीये. आणि NDAकडे जे आपण संख्याबळ बघितलं तर ते 425चं आहे आणि इंडिया आघाडीकडे 324 आहे. म्हणजे अगदी जर या आकडेवारीनुसार जर आपण विचार केला तर NDA म्हणजे मोदी सरकार किंवा त्यांचे मित्रपक्ष यांचं संख्याबळ जे आहे ते सर्वाधिक आहे. त्यामुळे त्यांचा उमेदवार CP Radhakrishnan हे उपराष्ट्रपती होतील याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. हे आत्ता वरवरचं नक्की चित्र आहे आणि तसंच काहीसं घडेलही हेही मी तुम्हाला सांगतो. मग तरीही ही निवडणूक एवढी चुरशीची का आहे, का होतीये आणि याच्या मागे नेमकं सगळं काय काय घडतंय हे तुम्हाला सांगणार आहे, म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. हा व्हिडिओ म्हणजे रिझल्ट नाही, मी अगदीच सुरुवातीला सांगितलं की दुपारी 3 वाजता मी हा व्हिडिओ करतोय, पण त्यातला एक अपडेट म्हणून तुम्हाला मी देतो. या निवडणुकीमध्ये आता कुणाची मतं फिरणार, कुणाचे सदस्य बदलणार याकडे हे प्रत्येक निवडणुकीमध्ये होत असतं. म्हणजे याहीमध्ये मी काही फार मोठं सांगतोय अशातला अजिबात भाग नाही. मी जे मोठं जे काही सांगणार आहे ते पुढे आहे. पण या निवडणुकीमध्ये फोडाफोडीचं राजकारण होईल, त्यांचे सदस्य आपल्याकडे मतदान करतील वगैरे, ह्या सगळ्या कुरघोड्या ज्या असतात या होणार आहेत आणि त्याची सुरुवातही झाली कालच्याच दिवशी. म्हणजे आज निवडणूक होती आणि कालच्याच दिवशी BRS जे आहे, BRS म्हणजे भारत राष्ट्र समिती असा जो पक्ष आहे BRS, यांचे माझ्या मते काहीतरी 2 सदस्य आहेत. ते 2 सदस्यांनी तटस्थ भूमिका घेतली, म्हणजे BRSनी तटस्थ भूमिका घेतली आहे. त्यांच्याबरोबर BJD म्हणजेच बिजू जनता दल जे आहे त्यांच्या सदस्यांनी देखील, म्हणजे बिजू जनता दलाने सुद्धा तटस्थतेची भूमिका घेतली आहे. त्यांचे एकूण काहीतरी 6 का 7 सदस्य आहेत आणि BRSचे 4 सदस्य आहेत, एकूण 11 सदस्य होतात. म्हणजे 11 सदस्य हे तटस्थ राहणार आहेत, ते मतदान करणार नाही आहेत. हा पहिला धक्का. हा धक्का कोणाला आहे तर हा इंडिया आघाडीला धक्का आहे. आता त्याच्यामध्येही काही फार काय म्हणजे असं लक्ष विचलित होईल वगैरे असं काही याच्यामध्ये नाही आहे. हे होत असतं, ही एक प्रक्रिया आहे आणि ती होणार आहे. आता लक्ष कुठे आहे? एक तर लक्ष आहे ते म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सदस्य काय करतायत याकडे मात्र नक्की लक्ष आहे, ते म्हणजे महाराष्ट्राचं आहे. याचं कारण असं आहे कारण उद्धव ठाकरे शिवसेनेकडे त्यांचे एकूण जे खासदार आहेत ते 8 खासदार आहेत आणि चर्चा अशीही गेले महिनाभर रंगती आहे, कारण सातत्याने एकनाथ शिंदे दिल्लीत जात आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदेचे जे चिरंजीव आहेत त्यांनी देखील आत्ता या सदस्य म्हणजे खासदार जे आहेत शिंदे गटाचे यांची सगळी कमान सांभाळण्याचं काम हे एकनाथ शिंदेंच्या चिरंजीवांकडे आहेत, जे खासदार आहेत. आणि त्यांनी म्हणजे एकनाथ शिंदे जे दिल्लीत गेलेले होते 2 ते 3 वेळेला, त्याची जी अन्य कारणं आहेत त्याबरोबर एक कारण फार महत्त्वाचं आहे, ते म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे, शिवसेनेच्या गटाचे जे सदस्य आहेत, 8 सदस्य, यातले काही सदस्य हे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी फोडता येत आहेत का याची चाचपणी केली गेलेली आहे. आणि सतत असं बोललं जात आहे की यातले 5 ते 6 सदस्य उद्धव ठाकरे गटातले हे एकनाथ शिंदेंच्या गळाला लागलेले आहेत किंवा ते फुटण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे महाराष्ट्राकडनं जे लक्ष जास्त लागलेलं आहे ते म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सदस्य काय करतायत. आता याच्यामध्ये काय होईल ते नंतर सगळं आपल्याला कळेल, आतापर्यंत काही त्याचे अपडेट्स तरी आपल्यासमोर आलेले नाहीत. पण आता जे मी तुम्हाला म्हटलं की ही जी उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक होती आहे यामध्ये आता उपराष्ट्रपती कोण होईल हे तर निकाल रात्रीपर्यंत आपल्याला कळेलच, पण या निवडणुकीकडे मग एवढं लक्ष का लागलेलं आहे? ते एवढं लक्ष यासाठी लागलेलं आहे कारण या निवडणुकीनंतर केंद्रातलं जे राजकारण आहे त्यातून भाजप मधलं जे राजकारण आहे किंवा भाजप आणि मित्रपक्ष हे मिळून जे आता जी सत्ता आहे याच्यामधलं जे राजकारण आहे हे राजकारण खूप बदलत जाणार आहे अशी चर्चा आता सुरू झाली आहे. अगदी तुम्ही सोशल मीडिया बघा किंवा माध्यमं, हिंदी चॅनल्स असतील, marathi news चॅनल्स असतील, या बातम्यांकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला कळेल की येणाऱ्या काळामध्ये भाजपमध्ये, मोदी सरकारमध्ये खूप काही बदल होण्याची शक्यता ही वर्तवली जातीये. काही तज्ज्ञ जे आहेत त्यांचे एक्सप्लेनर जरी तुम्ही बघितले तरी तेच आपल्याला सूचित करतायत बदल म्हणजे काय होणार आहेत. एक लक्षात घ्या, एक चर्चा अशी झाली की 17 सप्टेंबरला आता जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाढदिवस आहे तेव्हा ते रिटायर होणार का, म्हणजे ते आपलं पद सोडणार का, ते पंतप्रधान पदावरनं पाय उतार होणार का, वगैरे वगैरे सगळी चर्चा रंगली. कारण त्यांनीच एक तो नियम घालून दिलेला होता की साधारणतः 75 नंतर भाजपमध्ये पदावर कोणी राहणार नाही, त्यामुळे मग नरेंद्र मोदी आपलं पद सोडतील का, या सगळ्या चर्चा रंगल्या. आता ते सोडतील का नाही सोडतील हा एक सगळा वेगळा भाग आहे, पण सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये जे त्यांचे मित्रपक्ष आहेत किंवा भाजपचे जे खासदार आहेत, सदस्य आहेत, यांच्यामधलं वातावरण हे काही फार अलबेल आहे, फार चांगलं आहे असं नक्की नाही आहे. ते नक्की यासाठी नाही आहे. एक लक्षात घ्या, पण नरेंद्र मोदी यांचा राज्यकारभार करण्याची जी पद्धत आहे ती एकाधिकारशाही आहे. म्हणजे नरेंद्र मोदी जे म्हणतील त्या पद्धतीनेच कारभार चालेल अशी एकूण एकाधिकार पद्धतीचा कारभार हा नरेंद्र मोदी करतात. त्यांच्या जोडीला अमित शहा ही जोडगोळी आहे आणि त्यामुळे त्यांच्या या कार्यपद्धतीला आतापर्यंत कसं झालं, 2014 पर्यंत भाजप हा सत्तेमध्ये कधी नव्हता. एक 95चा अपवाद सोडला तर भाजप सत्तेमध्ये, केंद्राच्या सत्तेमध्ये कधीही भाजप नव्हता. आज जवळपास भाजप सतत म्हणतो की आम्ही 40 वर्ष सत्तेपासून दूर राहिलो, 50 वर्ष सत्तेपासून दूर राहिलो. त्यामुळे आत्ता जेव्हा 2014 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सत्तेमध्ये आले तेव्हाचं त्यांच्या बरोबरचं जे वातावरण होतं, त्यांच्या बाजूचं जे वातावरण होतं ते 2014 पर्यंत टिकलं, 2019 पर्यंत टिकलं, 2019 नंतर अगदी 2024 पर्यंत टिकलं. पण हळूहळू आपण जेव्हा म्हणतो ना की एखाद्या माणसाची जेव्हा आपल्याला खूप जास्त ओळख व्हायला लागते तेव्हा त्या माणसामधले दुर्गुण हे आपल्याला जाणवायला लागतात आणि मग हळूहळू आपण त्या माणसापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो. आता तशा पद्धतीची काही जी गत आहे ती नरेंद्र मोदी सरकारमध्ये आपल्याला बघायला मिळते. आता नरेंद्र मोदींच्या कारभारावर खूप समाधानी असणारे आणि आनंदित होणारे जेवढे काही म्हणून सदस्य असतील ते आता त्या संख्येनं राहिलेलं नाही आहे. आता काहींना नरेंद्र मोदींच्या कारभाराची, कार्यपद्धतीची अडचण वाटायला लागलेली आहे. कारण एक गोष्ट तुम्ही अगदी नोटीस केली असेल की जेव्हापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झालेले आहेत किंवा अमित शहा हे गृहमंत्री झालेले आहेत आणि अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे दोघंच जेव्हा कारभार सांभाळत आहेत, याच्याबरोबर तुम्ही मला 5 नावं ते 10 नावं कुठल्याही मंत्र्यांची सांगून दाखवा, नाही सांगता येणार. आपल्याला जास्तीत जास्त राजनाथ सिंग यांचं नाव आपल्यासमोर येईल किंवा जास्तीत जास्त गडकरी, नितीन गडकरी यांचं नाव आपल्या डोळ्यासमोर येईल, पण 10 नावं मात्र आपल्या डोळ्यासमोर येणार नाहीत. याचं कारण असं आहे कारण मोदी सरकारमध्ये मंत्री कोणी कितीही काहीही काम करू देत तो हायलाईट होऊ शकत नाही. हायलाईट कोण होईल तर ते नरेंद्र मोदीच होतील किंवा अमित शहाच होतील, पण त्यातूनही नरेंद्र मोदीच होतील. त्यामुळे आपण आपलं काम करायचं पण आपण कुठेही प्रसिद्धीच्या झोतात यायचं नाही, अशा पद्धतीची एक स्ट्रॅटेजी ही आपल्याला मोदी सरकारमध्ये बघायला मिळते आणि त्यामुळे या सगळ्या कार्यपद्धतीवर नाराजी निश्चित आहे. आता त्यातलं जर सगळ्यात एक प्रमुख उदाहरण घ्यायचं म्हटलं किंवा नाव घ्यायचं म्हटलं तर केंद्रीय मंत्री NitinGadkari यांचं आपल्याला घेता येईल. NitinGadkari आपण का ओळखतो? ते मोदींच्या सरकारमधले मंत्री आहेत म्हणून आपण ओळखत नाही, तर नितीन गडकरींचं नाव घेतलं की या देशातले जे रस्ते ज्यांनी बनवलेले आहेत असे ज्याला आपण रोड मेकर म्हणूयात, अशा पद्धतीने आपल्याला त्यांचं नाव डोळ्यासमोर येतं आणि ते सुद्धा त्यांच्या कामामुळे येतं. पण जेव्हा जेव्हा आपल्याला हे नाव डोळ्यासमोर येतं तेव्हा NitinGadkari यांचा खूप मोठा उदो उदो सरकारमध्ये झाला का? नाही झाला. पक्षाने कधी नितीन गडकरींचे मोठे बॅनर्स लावलेत असं आपण बघितलंय का? नाही बघितलं. आता गडकरींच्या कार्यकर्त्यांनी नागपूरमध्ये लावले असतील तर तो भाग वेगळा आहे, पण गडकरींच्या कामासाठी ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये काही बॅनर्स लागलेले आहेत, रोडच्या बाबतीत असतील, अमुक असतील, असं आपल्याला कधीही दिसणार नाही. तर त्यामुळे NitinGadkari जे आहेत त्यांनी इतकं मोठं काम करूनही त्यांना सातत्याने दाबलं गेलं अशी एक प्रतिक्रिया म्हणा किंवा अशी एक चर्चा ही सातत्याने मोदी सरकारच्या काळामध्ये आपल्याला ऐकायला मिळालेली आहे. आणि त्यामुळेच किंवा जेव्हा जेव्हा NitinGadkari हे यांचं नाव पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये जेव्हा जेव्हा आलं तेव्हा तेव्हा नितीन गडकरींच्या मागे शुक्ल काष्ट लागल्याचं आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे तुम्हाला आठवत असेल 2013मध्ये देखील पूर्ती जो ग्रुप आहे त्यांचा, त्या ग्रुपवरनं प्रचंड मोठा बवाल झाला आणि त्याच्यामध्ये नितीन गडकरींवर काही भ्रष्टाचाराचे आरोप, त्यांच्या कंपनीवर भ्रष्टाचाराचे आरोप, म्हणजे कोणीकडनं एक डाग लावायचा, चर्चा घडवायची आणि ते नाव मागे ढकलायचं. हे नितीन गडकरींच्या बाबतीमध्ये काही एकदाच घडलंय असं नाही, ते सातत्याने घडत आलेलं आहे. आणि आत्ता देखील जर तुम्ही बघितलं तर आता नितीन गडकरींचे जे चिरंजीव आहेत निखिल गडकरी यांची जी सियान, आता त्याला सियान म्हणूयात का CIAN नावाची जी त्यांची कंपनी आहे सियान ॲग्रो, या सियान ॲग्रोच्या बाबतीमध्ये सुद्धा आता चर्चा व्हायला लागलेली आहे. कारण ते इथेनॉल बनवतात किंवा गाडीमध्ये टाकण्यासाठीचं जे काही एक इंधन आहे त्याची निर्मिती ही कंपनी करते. त्यामुळे त्याच्या बाबतीतही आता एक उलटसुलट चर्चा सुरू केलेली आहे की सगळा पैसा जो आहे तो निखिल गडकरी हे कमवता आहेत आणि गाड्यांचं नुकसान यांच्या या इंधनामुळे होतंय, अशी एक चर्चा सोडून दिलेली आहे. आता या चर्चा कोण घडवतं, तर विरोधी पक्ष घडवतात का? तर नितीन गडकरींच्या बाबतीमध्ये तसं म्हणता येणार नाही, कारण नितीन गडकरींचे संबंध हे सगळ्याच पक्षांबरोबर अतिशय चांगले आहेत. जो पूर्वापार एक भारतीय राजकारणाचा जी एक संस्कृती राहिलेली आहे त्या पद्धतीने खरं तर नितीन गडकरींचा वावर हा केवळ भाजपमध्ये नसून तो सर्व पक्षांमध्ये, तो काँग्रेसमध्ये असेल, राष्ट्रवादीमध्ये असेल, जे कोणी पक्ष आहेत, आंध्रचे जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये असेल, NitinGadkari हे सगळ्यांमध्ये वावरणारे नेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि म्हणूनच नितीन गडकरींचं नाव हे सातत्याने पंतप्रधान पदासाठी सुद्धा समोर येत असतं, पण ते फक्त येत असतं, चर्चा जास्त झाली की पुन्हा ते नाव मागे घ्यावं लागतं. परंतु हे मी सगळं एवढं रामायण तुम्हाला का सांगितलं, तर या आत्ताच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या वेळीच एक व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्या व्हिडिओसाठी खरं तर मी हा सगळा एवढा प्रपंच केलेला आहे तुमच्याबरोबर संवाद साधण्याचा, तो याच्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्ही बघितलेला असेल, चॅनलवर पण आहे, सोशल मीडियावर पण आहे, की काँग्रेसचे खरगे जे आहेत, खरगे आणि NitinGadkari हे हातात हात घालून काही पावलं कशाला आपण एक म्हणूयात 200-500 मीटर ते चालत गेलेले आहेत आणि हे चित्र सगळ्या कॅमेऱ्यांनी टिपलेलं आहे, ज्याच्यावर मी हा व्हिडिओ बनवतोय. आता तुम्ही म्हणाल की उद्या नितीन गडकरींना जेव्हा हा प्रश्न विचारेल तेव्हा NitinGadkari काय म्हणतील, काय नाही, आता आम्ही भेटलो, आम्ही एकमेकांची विचारपूस केली आणि तेही त्या दिशेने चालले होते म्हणून मीही त्या दिशेने चाललो. दुसरं वाक्य असतं या सगळ्या नेत्यांचं की काही नाही, ही आपली देशाची संस्कृती आहे, आपले जे विरोध असतात हे काय म्हणजे वैचारिक विरोध असतात, आपले विरोध हे काही राजकारणापुरते असतात, मनभेद नसतात, मतभेद असतात. अशा पद्धतीची चर्चा ही पुढे रंगेल. पण एक लक्षात घ्या, या चर्चा जरी कितीही अशा उत्तरं कितीही त्यांनी अशी दिली तरी आजच्याच दिवशी NitinGadkari आणि MallikarjunKharge यांनी एकत्र चालत यावं, त्यांनी हातात हात घालून चालत यावं, याचे काहीतरी संकेत हे देशाच्या राजकारणामध्ये जाणार आहेत, त्याचे काही पडसाद उमटणार आहेत, हे सगळं चित्रण झिरपणार आहे आणि याची चर्चा ही उद्यापासून निश्चित सुरू होणार आहे. मग ती चर्चा काय आहे ते तुम्हाला मी आत्ताच सांगतो. ती चर्चा अशी आहे, आता मी जे मगाशी तुम्हाला सांगितलं की आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बाबतीमध्ये जो एक सगळा पहिल्यापासूनचा जो एक सगळा सपोर्ट होता किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदीच हे आमचे पंतप्रधान आणि त्यांच्याविषयीचा एक सगळा विश्वास आणि सगळा भाग जो होता तो आता कमी कमी होत चाललेला आहे. मी म्हणलं ना की त्यांच्या कार्यपद्धतीला त्यांचेच खासदार असतील, त्यांच्याबरोबर काम करणारे इतर मित्रपक्ष असतील, हे आता कंटाळलेले आहेत किंवा त्यांची नाराजी आहे. आणि त्यामुळे अशी एक चर्चा आहे की 2029 मध्ये खरंच भाजप असेल, NDA असेल, हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यानीच निवडणुकीला सामोरे जाणार आहेत का, तर ती शक्यता खूप कमी वाटतीये. ही चर्चा ऑलरेडी झाली आहे आणि त्याचे हे आत्ताचे संकेत आहेत. NitinGadkari आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये कधीच फार चांगलं वातावरण राहिलेलं नाही, हेही त्यातलं नोटिसेबल गोष्ट. त्यामुळे 2029 मध्ये बरं नुसतं भाजप या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये असतं का, तर नाही. याच्यामध्ये संघाची भूमिका, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका सुद्धा फार महत्त्वाची असते. तुम्ही एक लक्षात घ्या, NitinGadkari हे स्वयंसेवक आहेत, RSSचे स्वयंसेवक आहेत. त्यामुळे जी कृती आज आपल्याला दिसतीये, जो फोटो आज आपल्याला दिसतोय, जे व्हिज्युअल आज आपल्याला दिसतंय, नितीन गडकरींनी कुणाशी तरी चर्चा केलेली असणार आहे आणि ती निश्चित असणार आहे, कारण त्यांना हे नक्की माहिती आहे की याचे पडसाद उमटणार आहेत. बरं, ते नुसते लोकांमध्ये उमटतील, इतर पक्षांमध्ये उमटतील असं नाही आहे. मोदी सरकारमध्ये सुद्धा याचे पडसाद उमटणार आहेत आणि कदाचित याचे फटके सुद्धा नितीन गडकरींना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि आजच्याच दिवशी हे घडतंय जेव्हा CPRadhakrishnan यांच्या बाजूनी मतदान व्हावं यासाठीची म्हणून जी एक फिल्डिंग असते, जी एक तयारी असते, ती NDAने केलेली आहे, ती मोदी सरकारने केलेली आहे. आणि अशा वेळेला आपलाच एक सदस्य विरोधी पक्षातल्या एका महत्त्वाच्या नेत्याबरोबर हातात हात घालून चालतोय, हे नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा असतील यांना कितपत हे झेपणार आहे हा देखील एक प्रश्न आहे. आणि म्हणून या व्हिडिओकडे, हा व्हिडिओ आगामी काळात राजकारणामध्ये खूप बदल होतील याचे संकेत देणारा हा व्हिडिओ आहे असं मला तरी वाटतंय. त्यामुळेच या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीकडे आकडेवारीनुसार नाही किंवा उपराष्ट्रपती कोण होतंय म्हणूनही नाही, पण या निवडणुकीनंतर अनेक बदल आपल्याला केंद्राच्या राजकारणामध्ये होताना बघायला मिळणार आहेत, त्याची ही सुरुवात आहे का असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला माझे मुद्दे जर पटले असतील, माझे मुद्दे आवडले असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आवर्जून कळवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.